आणि सर्वात जास्त आत्महत्या मराठवाड्यातच होऊ राहिल्या आहे, हे आम्हाला दुःख आहे. पण आज मी जे समाजाला तुमच्या माध्यमातून तुम्हाला विनंती करतोय,
मनोजरावनी केली असं म्हणताय तुम्ही, ते मराठवाड्याच्या द्यायला सरकार तयार होतं का?
100% द्यायला तयार होतो. मी स्वतः होतो मागणी करणारा, मी होतो शिष्टमंडळात, मी होतो. गायकवाड तिथं आले, गायकवाड कोर MG Gaikwad हे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती, सुक्रे हे पण न्यायमूर्ती आहे सर्वोच्च न्यायालयाचे. सरकारने यांना मनोजने चर्चा करायला पाठवलं होतं की मार्ग काय निघेल, आणि शासनाची भूमिका होती की मराठवाड्यातील मराठ्यांना आरक्षण द्यायची तयारी झाली होती. माझी विनंती तुम्हाला ही आहे की तो व्हिडिओ तुम्ही समाजाला दाखवा की मनोजनी स्वतः हे मराठवाड्यातील आरक्षण नाकारलंय, याची जबाबदारी मनोजवर, पण तुम्ही ते दाखवलं तर समाजाला माहीत होईल.
किशोर चव्हाण जे म्हणतायत तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतोय, ज्यात प्रत्यक्ष मनोज जरांगे असे म्हणतायत की मराठवाड्याचं आरक्षण तर मला मिळालं होतं, मी ते नाकारलं आणि महाराष्ट्रातल्या समाजाला द्यावं असं सांगितलं. घ्या बघून.
मराठवाड्याला आरक्षण मिळत होतं तरी या पठ्ठ्याने सांगितलंय महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना पाहिजे, मला मान्य नाही नुसतं एकट्या मराठ्याला. आमचा
आपण तो व्हिडिओही लोकांना दाखवलाय, बघितलाय लोकांनी तो व्हिडिओ, लोकांनाही तो बघायला मिळालेला आहे. यात स्पष्टपणे कळतंय की मनोज जरांगे हे मराठवाड्याला मिळत होतं असं म्हणतायत. मग मराठवाड्याला मिळणारं कुणबी मराठा समाजाचं आरक्षण जरांगेंनी महाराष्ट्रव्यापी केलं आणि ते थांबलं असं तुमचं म्हणणं आहे का?
100% थांबले ना. त्याच दिवशी त्यांनी मागणी काय केली त्या समितीकडे की ही जी समिती कोणती न्यायमूर्ती संधी समिती ही महाराष्ट्रासाठी तुम्ही लागू करा. सरकारने एका मिनिटात लागू करून टाकलं आणि उपोषण तोडलं त्यांनी. आमचं म्हणणं काय होतं की ज्या दिवशी सरकार तुम्हाला देत होतं त्या दिवशी, म्हणजे याला जवळपास 9 महिने झाले, 9 महिन्यापासून मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र मिळालं असतं 9 महिन्यापूर्वी आणि आजपर्यंत सगळे व्हॅलिड झाले असते. आणि मराठवाड्यात ज्या आत्महत्या झाल्या 9 महिन्यापासून ज्या आत्महत्या झाल्या त्या झाल्या नसत्या.